shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा बावीस सप्टेंबर पासून नवरात्राला सुरुवात झालेली आहे. ती दोन ऑक्टोबरला दसरा साजरा केला जाणार आहे. नवरात्रीनिमित्त घरोघरी देवीची उपासना केली जाते. नऊ दिवस देवीचा जागर केला जातो. आपापल्या परीने यथाशक्तीने देवीची सेवा केली जाते. गणपतीची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, कृपा होण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत केले जाते. vinayak chaturthi पुण्यप्रद मानली गेली आहे. यंदा पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच गुरुवारी आहे vinayak chaturthi. नवरात्रीतील विनायक चतुर्थीला देवीच्या पूजनासह गणपतीची पूजा अवश्य करावी. गणपती बाप्पाला एक दुर्वाची जोडी अवश्य अर्पण करावी. मनोभावे नमस्कार करावा, प्रार्थना करावी. या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी, बुद्धी प्रदान करतात. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजाही पूर्ण होत नाही. तसेच गणपती बाप्पांना प्रिय असलेले जास्वंदीचे फूलसुद्धा अवश्य आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच गणपती बाप्पांना आवडणारे मोदकाचे लाडू किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. विनायक चतुर्थीच्या दिवशी रवी योग आणि भद्रावास योग देखील तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या योगामध्ये जर आपण आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या वेळामध्ये जर आपण गणेशाची पूजा केली तर आपल्या जीवनामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात आनंद, सौभाग्य आणि समृद्धी येते. परंपरेनुसार या दिवशी देवी पार्वती, भगवान शिव आणि संपूर्ण शिव कुटुंबासह भगवान गणेशाची पूजा केल्याने कुटुंबात शांती, एकता आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्याने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा फक्त एक नारळ. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, अडचणी आहेत, दारिद्र्य दूर होऊन आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. तर हा नारळ कुठे अर्पण करायचा आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायचं, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे, पण हा नारळ नवीनच असावा. अगोदर पूजेमध्ये घेतलेला वापर वापरलेला नारळ जो आहे तुम्हाला या उपायामध्ये घेता येणार नाही. तसेच या नारळामध्ये पाणी असणं सुद्धा गरजेचं आहे. आता हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरासमोर बसूनच करणार, म्हणून आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता हा नारळ जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. ठेवताना नारळाची शेंडी जी आहे ती देवांच्या दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला ठेवायचा. तर या नारळाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक लाल फूल सुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. कारण नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. नारळ हे माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं. त्याचबरोबर नारळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला नारळाची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. आता तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आवर्जून तुमच्या मुलांना सुद्धा बाजूला बसवा. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा जो पण तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र येतो त्याचा जप हा करायचा. जसं की तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमो नमो या मंत्राचा जप करू शकतात किंवा अगदी तुम्ही नवार्णव मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे, दुर्गा मातेचं स्मरण करायचं, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. की आपली एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. त्यानंतर हा नारळ जो आहे तो आपल्याला संपूर्ण दिवसभर देवघरामध्येच ठेवायचा आहे. आता संध्याकाळी देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा नारळ तिकडनं उचलायचा आणि घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आवर्जून गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू घेऊन जा. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना दुर्वाची जुडी अर्पण करायची आहे, जास्वंदीचं फूल अर्पण करायचे, गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून जो आपण नारळ घेऊन गेले तो आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज विनायक चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं विनायक चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त गणेश तत्व कार्यरत असतात आणि जेव्हा आपण हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करतो तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होतं आणि आपल्याला सर्व कामामध्ये यश हे प्राप्त होत असतं. गणपती बाप्पांच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया. जय माता दी.